नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय राहुरी मार्केट येथे.
मला तर तसं विचार केला ना, इथं कारण मागू राहील. तसं विचार केला इथं कारण मागू राहील.
कसे आहे भाई दाता बेताला? दोन दोन दात. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गाई पहिल्या पहिल्या वेताला आहे. दहा दहा बारा बारा दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे.
जर याच्यात लपडी असली मग बोला. मी लोकांनी
कशी बाई आहे दाता बेताला?
दोन दहा तारीख
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय दोन दाताला असून तिला दहा ते बारा दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. काय सांगितलं?
सांगेल एक लाख वीस हजार. दहा तारीख नाथ गोळा जाऊ द्या.
सांगायला एक लाख वीस हजार आहे. समोर आल्यानंतर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. पहिला रोज कालवडा आहे शेतकरी मित्रांनो. तोंड इकडे कर बरं तिथं. ज्यांना कोणाला टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल त्यांनी राहुरी मार्केटमध्ये आल्यानंतर संपर्क करू शकता. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात माल खरेदी करून मिळेल. बरोबर पुढं थोडी. कसे आहेत आता बेताला?
सहा दहा
सहा दात. आणि ती? शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गाई सहा सहा दाताला असून दुसऱ्या वेताला आहे. यांची दूध देण्याची क्षमता चोवीस ते पंचवीस लिटरपर्यंत आहे. दहा दहा बारा बारा दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. ज्यांना कोणाला टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात गाय खरेदी करून मिळेल सडाच्या व अंगाच्या बोलीत. काय सांगितलं? काय सांगितलं?
सांगायला दोन लाख दहा.
सांगायला दोन लाख दहा हजार. शेतकरी मित्रांनो, व्यवहारात समोर आल्यानंतर कमी जास्त होईल. दोन्ही टॉप क्वालिटीमध्ये माल आहे. दहा दहा बारा बारा दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. चोवीस ते पंचवीस लिटर दूध देण्याची क्षमता आहे. पुढं पुढं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय चार दाताला असून पहिल्याच वेताला आहे. दहा ते बारा दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. काय सांगितलं?
काय सांगितली ऑफर?
सांगायला पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी.
कारड बी चार जाते.
समोर आल्यानंतर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
लागणारी कारडे खाली बरं का.
टॉप क्वालिटीमध्ये कालवडी शेतकरी मित्रांनो, सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे, पण समोर आल्यानंतर व्यवहार होऊन जाईल. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. नमस्कार दादा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशी आहे दादा वेताला? शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय सहा दाताला असून दुसऱ्या वेताला आहे. बरोबर काय ना पुढं?
आपल्या तेवढे काय सोड रे दोरी नवर इथे गायला पाहिजे म्हणून काय सोड मिनिट.
अरे अरे काय सांगितलं हिचं?
सांगायला सत्तर हजार.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय सहा दाताला असून दुसऱ्या वेताला आहे. तिची किंमत सांगायला सत्तर हजार असून व्यवहारात समोर आल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल. टॉप क्वालिटीमध्ये आहे. दहा ते बारा दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात तुम्हाला गाय खरेदी करून मिळेल.
पहिले वेळेला सोळा लिटर,
पहिल्या वेताला किती दिलेलं आहे दादा?
सोळा लिटर
सोळा सोळा लिटर दूध दिलेलं आहे.
वीस लिटरची कॅपॅसिटी आहे.
दुसऱ्या वेताला वीस लिटर गाय दूध देण्याची क्षमता आहे. वड पुढं.